आंबेगाव दत्तनगर येथे तिरंगा रॅली. भारतीय जनता पक्षाचे मध्य हवेलीचे नवनियुक्त अध्यक्ष संदीपभाऊ बेलदरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काल तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचा शुभारंभ संदीपभाऊ बेलदरे पाटील संपर्क कार्यालय, दत्तनगर चौक या ठिकाणी होऊन त्याची सांगता सरद चौक या ठिकाणी करण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रातील तसेच परिसरातील नागरिक, महिला भगिनी, जय जवान सैनिक प्रतिष्ठानचे माजी सैनिक व पदाधिकारी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य तिरंगा पदयात्रा रॅलीमध्ये भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम याचा जयघोष करण्यात आला. सर्वांच्या हातामध्ये तिरंगा झेंडा, यामुळे देशप्रेम भावना निर्माण झाली होती. विशेष उपस्थितामध्ये भाजपाचे नेते जालेंद्रभाऊ कामटे, त्याचबरोबर संदीपभाऊ बेलदरे, शुभांगीताई बेलदरे, गणेश नलावडे, सुधीर निवंगुणे, अमर शिंदे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जालेंद्रभाऊ कामटे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पहलगाम अटॅकनंतर देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी कठोर भूमिका घेत ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानवरती जबरदस्त पद्धतीने हल्ला करत शेकडोच्या संख्येने आतंकवादी मारले गेले, आतंकवादी ठिकाणी उद्ध्वस्त केली, पाकिस्तानचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले व मोठे यश प्राप्त केले. याच विजयाप्रित्यर्थ म्हणून आज या रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर संदीप बेलदरे पाटील यांनी सांगितले की सैनिकांच्या सन्मानार्थ ही रॅली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसंगी घेतलेला कठोर निर्णय यामुळे देशाचे सामरिक ताकद देशाला, जगाला दाखवता आली. तसेच पाकिस्तानचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या ऑपरेशन सिंदूरला मिळालेल्या भव्य यशामुळे सर्व देशवासीय सैनिकांना नमन करत आहेत. या तिरंगा पदयात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्यांच्या पावसाची पर्वा न करता सर्व देशभक्ती प्रेमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. याबद्दल सर्वांचे यावेळी आभार मानण्यात.